खूप overthinking होते का? मन थांबतच नाही असं वाटतंय का? रात्री उशिरापर्यंत डोळे मिटलेले असतात, पण मन मात्र जागच असतं. जर या शब्दांमध्ये तुम्हाला तुमचं प्रतिबिंब दिसत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. overthinking म्हणजे सतत स्वतःला दोष देत राहणं, सतत काळजी करत राहणं आणि मनातल्या मनात लढत राहणं आहे. मी पुरेशी नाही, माझ्याकडूनच चुका होत असतात, लोक काय म्हणतील, हे विचार हळूहळू आपली ऊर्जा आणि आपला आत्मविश्वास दोन्ही संपवतात. पण एक प्रश्न स्वतःला विचारा की हे विचार तुम्हाला मदत करतायत का? आपलं मन आपल्याला त्रास द्यायला नाही, तर वाचवायला बनलेलं आहे. पण तेच मन कधी कधी जुन्या आठवणी, जुनी भीती, जुने अनुभव सतत नजरेसमोर दाखवत राहतं आणि मग मन सर्व्हायव्हल मोडमध्ये जातं. overthinking कमी करण्याची एक सोपी सवय आपल्या मनाला लावायला हवी, ती म्हणजेच प्रत्येक विचार हा जो मनात येतो तो खरा असेलच असं नाही, हे आपल्या मनाला पटवून देणं. पुढच्या वेळी जर असा विचार मनात आला की मी अपयशी आहे, तर मनाला असं समजावून सांगा की हा फक्त एक विचार आहे, हे सत्य नाही. मग आपल्या मनातले विचार बदलायला सुरुवात होईल. आज रात्रीच मनातले तीन विचार कागदावर लिहा आणि बघा मन किती हलकं होईल. खरं सांगू का, तुम्ही खूप काळ सगळ्यांसाठी स्ट्रॉंग राहिलात, पण स्वतःसाठी नाही. आणि म्हणूनच मन थकलंय. पण ऐका, थकलेलं असणं म्हणजेच हरलेलं नाही. आता स्वतःला मनात सांगा की मी पुरेशी आहे आणि माझ्या गतीनेच मी पुढे जाते. overthinking लगेच थांबेलच असं नाही, पण आज तुम्ही पहिलं पाऊल टाकलं आहे. overthinking तेव्हा सुरू होतं जेव्हा आपण खूप काळ स्वतःला समजावून सांगत राहतो, सगळं ठीक आहे, पण आतून काहीतरी तुटलेलं असतं. हसत राहतो पण मन थकलंय. सगळ्यांसाठी उपलब्ध असतो पण स्वतःसाठी नाही. आणि मग रात्री मन बोलू लागतं. मन जेव्हा जास्त विचार करतं तेव्हा ते प्रश्न विचारत नसतं, ते लक्ष मागत असतं. कदाचित ते म्हणते, मला ऐकून घ्यायचं आहे, मला थोडी विश्रांती हवी आहे, मी खूप काळ मजबूत राहिले. आणि हे सगळं मान्य करणं कमजोरी नाही, ती प्रामाणिकपणा आहे. आता श्वास आत घ्या आणि श्वास सोडताना मनातलं ओझं खाली ठेवा, जसं कुणाच्या खांद्यावर डोकं ठेवून मन मोकळं करत आहात.
जर डोळ्यात पाणी आलं तर थांबवू नका. काही अश्रू उपचार असतात. आता स्वतःला मनात पहा, ती व्यक्ती जिच्याकडून सगळ्यांना अपेक्षा आहेत. तिच्याजवळ जा आणि हळूच सांगा, मी तुला पाहते, तू एकटी नाहीस, तू खूप प्रयत्न केलेस. कधी कुणी हे शब्द तुम्हाला दिले नसतील तर आज ते शब्द स्वतःला द्या. सगळं सुटेलच असं नाही, प्रत्येक प्रश्न लगेच उत्तर देणार नाहीत. पण आज तुम्ही स्वतःला सोडून दिलेलं नाही हेच पुरेसं आहे. मनाला सांगा, तुला असं वाटणं ठीक आहे, मी इथे आहे. Overthinking हळूहळू कमी होईल, कारण आज मनाला समजून घेतलंय. लक्षात ठेवा, तुम्हाला शांत व्हायचं नाही, तुम्हाला स्वीकारलं जायचं आहे. आणि ते स्वीकार आज तुम्ही स्वतःला दिले. हळूच डोळे उघडा आणि मनात म्हणा, मी माझ्यासोबत आहे. आजचा व्हिडिओ ऐकल्यावर तुमच्या मनात कोणता विचार आला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच मनाला स्पर्श करणारे विषय हवे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. भेटूया अशाच नवीन विषयासोबत. धन्यवाद.